नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांचाच अनुभवाचा आहे आणि त्याची सुरुवातच होते या एका खणखणीत वाक्याने, तुमचा कामचुकारपणा हे काही देशाचं गुपित नाही. जरा विचार करा, कधी ना कधी आपल्या सगळ्यांवरच ही वेळ येते. बँकेत किंवा सरकारी ऑफिसमध्ये तासन तास ताटकळत उभं राहावं लागतं आणि आपल्याला वाटतं की अरे, जे घडतंय त्याचा काहीतरी पुरावा तर हवा आपल्याकडे, बरोबर ना? इथूनच आपल्या आजच्या चर्चेला सुरुवात होते. आणि जसा तुम्ही तुमचा मोबाईल रेकॉर्डिंगसाठी बाहेर काढता, तसा समोरून हमखास हा डायलॉग ऐकू येतो, तुम्हाला शासकीय गुप्तता कायद्याची म्हणजेच ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टची धमकी दिली जाते. पण या धमकीमध्ये खरंच किती दम आहे? चला, आज ह्याचाच पर्दाफाश करूया. तर हे जे शासकीय गुपित नावाचं शस्त्र वापरलं जातं, ते नक्की काय आहे? आपण जरा याच्या मुळाशी जाऊया आणि समजून घेऊया की या कायद्याचा वापर नागरिकांना घाबरवण्यासाठी कसा होतोय. हे चित्र डोळ्यासमोर आणा. आपल्यापैकी अनेकांसाठी हे अगदी ओळखीचं असेल. लांबचं लांब रांगा, कामात दिरंगाई, अधिकारी जागेवर नाहीत किंवा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसले आहेत. आणि ह्या सगळ्या त्रासाचा पुरावा गोळा करायला गेलात की थेट एका जुन्या ब्रिटिशकालीन कायद्याचा धाक दाखवला जातो. आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ज्या कायद्याच्या नावाने ही भीती घातली जातीये, तो कायदा मुळात बनवलाय कशासाठी? त्याचा खरा उद्देश काय आहे? चला, हे समजून घेऊ. एक गोष्ट लक्षात घ्या, हा कायदा देशाच्या सुरक्षेसाठी बनवला आहे. देशाची संरक्षण विषयक गुप्त, लष्करी माहिती आणि हेरगिरीसारख्या गंभीर गोष्टी रोखणं हे या कायद्याचं मुख्य काम आहे. तुम्ही ह्या कायद्याचा मजकूर पाहिला तर त्यात हेरगिरी, शत्रुराष्ट्राला मदत करणं, देशाच्या संरक्षणाशी संबंधित संवेदनशील माहिती फोडणं अशा गंभीर गुन्ह्यांचा उल्लेख आहे. आता तुम्हीच सांगा, याचा आणि बँकेतल्या ग्राहक सेवेचा किंवा सरकारी कार्यालयातल्या दिरंगाईचा दूरदूरपर्यंत तरी काही संबंध आहे का? अजिबात नाही. म्हणजे फरक अगदी स्पष्ट आहे. ज्या कायद्याचा उद्देश देशाच्या शत्रूंना रोखणं आहे, त्याचाच गैरवापर देशाच्या नागरिकांना त्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्यापासून रोखण्यासाठी केला जातोय. हे किती चुकीचं आहे, नाही का? आणि आता आपण त्या मुद्द्यावर आलो आहोत जिथे या सगळ्या धमक्या पूर्णपणे पोकळ ठरतात. साधा प्रश्न आहे, एखादा अधिकारी आपलं काम नीट करत नाहीये, ही गोष्ट शासकीय गुप्त कशी काय असू शकते? अधिकारी नेहमी दावा करतात की ही जागा प्रोहिबिटेड एरिया आहे, म्हणजे प्रतिबंधित क्षेत्र आहे. पण खरंच असं आहे का? या दाव्याला कायद्याचा काही आधार आहे का? चला पाहूया. हे बघा, हे या विश्लेषणातले सगळ्यात ठोस पुरावे आहेत. खुद्द पुणे आणि नागपूर पोलीस आयुक्तालयांनी परिपत्रकं काढून स्पष्ट केलंय की पोलीस स्टेशनच्या सार्वजनिक भागात, म्हणजे जिथे नागरिक तक्रार द्यायला येतात जातात, तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं हा शासकीय गुप्तता कायद्यानुसार गुन्हा ठरत नाही. आता साधा विचार करा, जर पोलीस स्टेशनसारख्या संवेदनशील ठिकाणी बंदी नाही, तर मग बँकेच्या किंवा तहसील कार्यालयाच्या सार्वजनिक काउंटरवर बंदी कशी काय असू शकते?
यावरून एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ होते. जिथे सामान्य नागरिकांना सेवा दिली जाते, ती जागा म्हणजे देशाच्या सुरक्षेशी संबंधित कोणताही संवेदनशील ठिकाण नाही. त्यामुळे तिथे Official Secrets Act लागूच होत नाही.
बरं, हा गैरवापर तर आपण उघड केला, पण अशा वेळी नागरिकांच्या हातात कायदेशीर शस्त्र कोणतं आहे? तर ती आहे माहितीचा अधिकार कायदा, म्हणजेच RTI नावाची नागरिकांची ढाल.
दोन हजार पाच साली आलेल्या या कायद्याने सरकारी कामकाजात पारदर्शकता आणली. सरकारला आणि सरकारी कर्मचाऱ्यांना जनतेप्रती उत्तरदायी बनवलं. हा आपला खूप मोठा हक्क आहे.
आता याच कायद्यातलं हे एक कलम, कलम आठ दोन, हे खूप महत्वाचं आहे. ते शासकीय गुप्तता कायद्यावरही मात करतं. याचा सोपा अर्थ असा आहे की एखादी गोष्ट गुप्त ठेवण्यापेक्षा ती उघड केल्याने जर जनतेचं जास्त भलं होणार असेल, तर ती माहिती उघड करावीच लागते.
आणि हेच तत्व इथे अगदी तंतोतंत लागू होतं. सरकारी कार्यालयातला कामचुकारपणा किंवा भ्रष्टाचार उघड करणं हे जनहित आहे, म्हणजे लोकांच्या भल्याचं काम आहे. त्यामुळे गुप्ततेच्या नावाखाली ते लपवता येत नाही. तुम्ही केलेलं रेकॉर्डिंग हे जनहिताचंच काम करतं.
तर मग आता हे सगळं समजल्यावर पुढच्या वेळी कोणी तुम्हाला अशी बेकायदेशीर धमकी दिलीच तर नेमकं काय करायचं? चला, त्याची एक सोपी आणि प्रभावी पद्धत पाहूया.
या पाच पायऱ्या लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, शांत रहा आणि मग नम्रपणे पण ठामपणे सांगा की सार्वजनिक ठिकाणी रेकॉर्डिंग करणं गुन्हा नाही. जेव्हा तुम्ही त्यांना लेखी आदेश मागता ना, तेव्हाच त्यांचा अर्धा धीर खचतो, कारण असा कोणताही नियम अस्तित्वातच नसतो. आणि तरीही त्यांनी त्रास दिला तर वरिष्ठांकडे लेखी तक्रार आणि RTI हे आपले हुकमी हक्क आहेत. तर या संपूर्ण चर्चेचं सार पुन्हा एकदा याच वाक्यात आहे. कोणतीही अकार्यक्षमता, दिरंगाई किंवा कामचुकारपणा ही त्या कर्मचाऱ्याची वैयक्तिक चूक आहे, ते देशाचं गुपित नाही.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सरकारी अधिकारी आणि कर्मचारी हे जनतेचे सेवक आहेत, मालक नाहीत. त्यांच्या कामात पारदर्शकता असणं हा आपला लोकशाहीने दिलेला हक्क आहे. या हक्काचा वापर करा आणि कुणाच्याही बेकायदेशीर धमकीला घाबरू नका, कारण एक जागरूक नागरिकच लोकशाहीला खऱ्या अर्थाने मजबूत बनवतो.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Green Rudraksh Charitable Trustचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.